तर नमस्कार मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल आज आहे नागपंचमी. तर नागपंचमी तुम्हाला माहिती आज वारुळला जात असते. तर भावांनो बघू शकता तुम्ही, मी सर्व ताटामध्ये पाणी, दोरा, गोड लया समजा घेतलेला आहे. तर चला भावांनो, आता चाललो आहे मी आता पूजासाठी. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही, हे बघा इथं नागाचं वारूळ आहे भावांनो. तर आलेलोच आपण इथं पूजासाठी आता जवळच. तर चला भावांनो, बघू शकता तुम्ही, आता पूजा स्टार्ट करू. जवळ ये ना तशी, जवळ ये ना. तर हे बघू शकता भावांनो तुम्ही, हे बघा मी याच्यामध्ये दूध, दोरा आणि लाया, कुंकू, हळद आणि साखर आणलेली आहे भावांनो. तर मी आता पूजा स्टार्ट करू आपण. सगळ्यात पहिलीच आपण देवाला कुंकू हळद लावून घेऊ. भावांनो, इथं खूप दिवसापासून इथं, हे खूप दिवसापासून इथं वारूळ आहे बरं का. इथं खूप सारे लोक इथं पूजा करतात इथं. आता आपण इथं टाकणार भाऊ याच्यावर दूध. बघू शकतो भावांनो, भावांनो हा आहे दोरा. तर आता दोरा, तर भावांनो हा आहे इथं असा दोरा इथं टाकत असते म्हणजे पूजेच्या टायमाला. तर भावांनो तुम्ही कोणी कोणी पूजा केली सांगा बरं का व्हिडिओमध्ये मला लगेच. बघा भावांनो, हे का असं इथं असं इथं पॉईंट टाकत असते, यांना धुवून काढत असते असं व्यवस्थित. हे झालं. मग नंतर इथं भावांनो ह्याला आहे का, ह्याला असे टाकून द्यायचे देवापाशी असे चौकट देवाला. मग भावांनो साखर घ्यायची आणि अशी इथं देवाला ठेवून द्यायची तर मस्त अशी प्रसाद. आणि मग नंतर परत हे आपलं हे असं ठेवायचं. भावांनो माझ्याकडून अगरबत्तीचं लक्षच नाही राहिलं मला आज. हे भोलेनाथा महादेवा, आपलं लय कल्याण कर, आपला आशीर्वाद असा सुखाचं ठेव. भावांनो देवाला एक मागणी मागतो की यार आपले लवकर 1 लाख सबस्क्रायबर कंप्लीट झाले पाहिजे. सेकंड चॅनल आपलं लवकर मोनेटाईज करावं. भावांनो काय सांगा तुम्हाला, पूजा तर केली रा, पण एवढ्या पायाला मुंग्या चावल्या ना, खाली लय लाल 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 मुंग्या होत्या मकर, काय सांगा तुम्हाला. पण चला आता पूजा झाली व्यवस्थित, सगळं झालं. तर बघू शकता तुम्ही, आम्ही काय सगळे लोक होतो इथं पूजा करते इथं. इथं आपले अजून मुंग्या डसू राहिले भावनो. स्टॉप कर. भावांनो माझी भाची इथं दर्शन करते. डोकं डोकं खाली. हां, ओके ओके, चला. तर बघा भावांनो, आमची पूजा झाली. बघा तुम्ही, आता पूजा झाली, मी आणि माझी भाची आता निघालो आम्ही आता घराकडे. तर भावांनो तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला प्लीज कमेंट करून सांगा. तुम्ही कमेंट तर काय करत नाही, पण आमचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला सांगा. बाय.